ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
स्वबळावरती सत्ता मिळवणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि आम्ही ते पूर्ण करू, असा विधान माजी मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
तीन डिसेंबरला आमचा विजय निश्चित आहे आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रचार करत असताना सभ्यतेची पातळी ओलांडणार नाही, याची मी आपल्याला खात्री देतो. शेवटी नगरपालिकांच्या निवडणुका या विकासाच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजेत आणि तशा त्या विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही बोलू आणि आम्ही तशाच पद्धतीने निवडणूक सुद्धा लढू.
आणि सावंतवाडी अनेक वर्षांपासून पक्षात आहे. तुम्ही सावंतवाडीकरांवरती सावंतवाडीकर पक्षावरती कोणाच प्रेम केलेलं आहे. मात्र यावेळची निवडणूक जी आहे ती दीपक केसरकर यांना प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून मानली जाते, चर्चा आहे. काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की शेवटी व्यक्तिगत कोणाचाही द्वेष करून निवडणुका करायच्या म्हटल्या तर मग त्याच्यामध्ये मूळ विषय बाजूला राहतो. मूळ विषय हा नगरपालिकेच्या नागरिक सुविधांचा असतो आणि नागरिक सुविधा जास्तीत जास्त असल्या पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत कोणाचंही असण्याचं कारण नाही. आणि ह्या करत असताना अनेक वेळेला अनेक अडचणी येत असतात. मध्यंतरीच्या काळामध्ये प्रशासकीय कारभार होता आणि त्याच्यामुळे इलेक्टेड मेंबर्स त्या ठिकाणी नाही, त्याचा सुद्धा काही प्रमाणात परिणाम ना म्हटलं तरी जाणवतो. कारण लोकांना एक संधी असते की आपल्या लोकप्रतिनिधींकडे जाऊन आपल्या ज्या अडचणी असतात त्या मांडण्याची, आणि त्या मांडल्या तर त्या अडचणी आमच्यापर्यंत येऊ शकतात आणि त्याच्यामुळे तो गॅप निश्चितपणे मागच्या काही वर्षांमध्ये निर्माण झालेला आहे. आता एकदा नवीन नगरसेवक निवडून आले की हा जो गॅप आहे हा गॅप दूर होईल आणि त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा नेमकं कळू शकेल की लोकांची काय मागणी आहे, लोकांमध्ये कुठली नेमकी एखादी कमतरता आहे का, आणि मग त्याप्रमाणे काम करणं सुद्धा सोपं जाईल.
सावंतवाडी सोबतच वेंगुर्ला नगर आपल्या मतदारसंघामध्ये आपण स्थानिक आमदार आहे. ती सुद्धा निवडणूक आता होऊ घातलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण ताकद लावताय. काय वाटतं वेंगुर्लेकर आपल्यासाठी?
मी ताकद लावतो याच्यापेक्षा गेल्या काही वर्षामध्ये प्रचंड पैसे हे निधी हा दोन्ही नगरपालिकांना मिळून दिलेला आहे आणि त्याची मोठ्या प्रमाणात कामं ही नगरपालिकेमध्ये चालू आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर चोवीस तास पाणी मिळावं म्हणून छप छप्पन ते सत्तावन्न कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना ही सावंतवाडीमध्ये चालू आहे. मग शेवटी हा एक मूलभूत प्रश्न झाला जो मी सोडवलेला आहे. मग अशा तऱ्हेने एकाच वेळेला सगळे प्रश्न सुटत नाही.
सावंतवाडीसारख्या शहराला ड्रेनेज सिस्टमचा गरज आहे, तर ही जर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम केली तर तुमची घरपट्टी वाढते. मग डिसेंट्रलाइज सिस्टम पहिल्यांदा हा प्रयोग हा सावंतवाडी शहरामध्ये होणार आहे आणि मिरीसारखी संस्था त्याच्यावर संशोधन करते. मग अशा तऱ्हेने आपण प्रयोग केले पाहिजे की ज्याच्यामधून कमी खर्चामध्ये डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि नागरिकांना सुद्धा सुलभता प्राप्त झाली पाहिजे, म्हणजे त्यांचा कर वाढता कामा नये. अन्यथा जर घरपट्टी वाढत गेली तर नागरिकांमध्ये सुद्धा असंतोष होतं, त्यांच्याकडे सुद्धा ते भरण्यामध्ये पैसे उपलब्ध नसतात.
अं, साहेब, अं, भाजपने सावंतवाडीत शक्ती प्रदर्शन केलंय आणि यावेळेला अं, त्यांनी असं म्हटलंय की अं, सावंतवाडीत शतप्रतिशत भाजप आपण आहे हे दाखवून देऊ आणि इथल्या आमदारांना अं, विकास काय असतो हे आपण दाखवून देऊ, असं ते अं, एक वक्तव्य केलेलं आहे.
एक गोष्ट असं आहे की व्यक्तिगत पातळीवर कोणीही उतरू नये. ज्यावेळेला आम्ही म्हणतो की आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू, ही मैत्रीपूर्ण लढत आहे का, हा मुळात माझा त्यांना प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे कोणाला बोलायला द्यायचं हे शेवटी भाजपने ठरवलं पाहिजे. बोलताना जर आपण संयमाने बोललो तर मैत्रीपूर्ण लढत अवश्य होऊ शकते, नाहीतर बोलण्या बोलण्यामध्ये कोणी एकामेकाबद्दल बोलू शकतो आणि तो माझा स्वभाव कधीही राहिलेला नाही. मी कधीही अशा तऱ्हेने बोलत नाही किंवा अशा तऱ्हेने कोणावरही वक्तव्य करत नाही. आम्ही काम करत राहतो. अनेक गोष्टी आहेत, म्हणजे मी तुम्हाला फक्त एक उदाहरण दिलं पाण्याचं. क्रीडेच्या संदर्भात बोलायचं झालं तर आज रमाकांत आचरेकर सरांच्या नावाने एक गॅलरी त्या ठिकाणी भव्य अशी उभी राहिलेली आहे. तिथं पाच कोटीचं काम चालू आहे, क्रीडा संकुलाचं काम चालू आहे. बोटिंगसाठी नवीन बोटी आलेल्या आहेत, फ्लोटिंग कारंजा आलेला आहे, नवीन मार्केट. शेवटी नागरी सुविधामध्ये काय असतात, आज नवीन अठरा कोटी रुपयाचं मार्केट त्या ठिकाणी उभं राहतं. जी भाजी मंडई कधी एका काळी त्या ठिकाणी संत गाडगे महाराज आलेले होते आणि त्या ठिकाणी जी मंडई बांधली होती ती काळाच्या अनुरूप जुनी झालेली होती. अत्याधुनिक अशी मंडई उभी राहते ज्या ठिकाणी अनेक व्यापाऱ्यांचा व्यवसाय चालेल, त्या ठिकाणी भाजी विक्रेत्यांना चांगली बसायची सोय असणार आहे. त्यामुळे शहराचा जो पार्किंगचा, कारण जुनं शहर आहे, तीनशे वर्ष जुनं शहर आहे, तिथं पार्किंगचा प्रश्न, त्याला संपूर्ण अंडरग्राऊंड पार्किंग आहे. ह्या सगळ्या सुविधा लोकांपर्यंत जाणार आहे. याला काही काळ लागतो, कारण एकदा काम सुरू झालं <clears throat> काम पूर्ण व्हायला दोन वर्ष तीन वर्ष लागतात. मग ह्या पिरियडमध्ये आज लोकांनी ह्यापर्यंत आलं की ती इमारत पूर्ण होत आलेली आहे. त्या इमारतीचा एकदा वापर सुरू झाला की संपूर्ण कायापालट ह्या मार्केटचा होणार आहे. म्हणजे मार्केटमधलं ट्रॅफिक कंडिशन पूर्णपणे दूर होणार आहे. आज आम्ही सगळ्या भाजीवाल्यांना बाहेर बसवलेलं आहे, ते पुन्हा आपल्या हक्काच्या जागेमध्ये ते जातील. अनेक किराणा व्यापारी आहेत जे आज उघड्यावर त्यांना तात्पुरती व्यवस्था करून दिलेली आहे. फुलं विकणारे व्यापारी आहेत त्यांची तात्पुरती व्यवस्था करून दिलेली आहे. काम करणाऱ्याला अडचणी माहिती असतात, जे लोक बोलतात त्यांना अडचणमध्ये काय हेच माहिती नसतं आणि त्याच्यामुळे त्यांना काम कसं करायचं हे सुद्धा माहिती नसतं. केवळ बोलून काम होत नाही, प्रत्यक्षात ते घडवायला लागतं आणि ते घडवलं जातंय, ही वस्तुस्थिती.
तर आज विशाल परब आणि सुनीता परब उपस्थित होते. त्यांनी म्हटलंय की चाळीस वर्षात या मतदारसंघाचा विकास झाला नाही. त्याचबरोबर त्यांनी म्हटलंय की भाजप भाजप यावेळेला कमल कमल फुलवणार, आपण शिवसेनेचं पानीपत करू. तुम्ही म्हणताय टीका करायची नाही, अशा पद्धतीची विशाल परब आणि सुनीता परब टीका केली.
हे बघा, मला एकच सांगायचं, त्यांचं ऑलरेडी पानिपत झालेलं आहे. त्यांनी माझ्या विरोधात निवडणूक लढवली होती, त्याच्यामध्ये ते पराभूत झाल्यामुळे कदाचित त्यांच्या मनात माझ्याबद्दल राग असणं स्वाभाविक आहे, पण राग अशा रीतीने व्यक्त करायचा नसतो. त्याला एक सभ्यतेची पातळी असते, ती पातळी प्रत्येकाने राखली पाहिजे आणि ती पातळी ओलांडता कामा नये असं माझं मत आहे.
अं, आता अं, नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीमध्ये अं, आपण आता मैत्री लढत लढतोय किंवा अं, स्वबळावर आहे, एक ताकद देखील आजमावली जाते. अं, निकालानंतर सत्ते स्थापनेसाठी एकत्र या, तर आपण ज्येष्ठ नेतृत्वाचा ज्येष्ठ आप- आपण नेते आहात. अं, काय वाटतंय सत्ते स्थापनेसाठी दोन्ही पक्ष एकत्र येतील?
हे बघा, आपण ज्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणतो त्याला सगळ्या शक्यता असतात, त्या शक्यता कोणीही नाकारत नाही, परंतु आपण स्वबळावर सत्ता मिळवणं हेच आमचं उद्दिष्ट आहे आणि ते आम्ही पूर्ण करू.
विनायक राऊतांनी शिवसेनेची ठिकाणी सभा झाली, सीमा मटकरांकडे मिळवलेल्या त्याच्यामध्ये असं म्हटलंय की उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही त्यांची तक्रार तुमची तक्रार तुम्ही तक्रार घेऊन गेलेला होता की मल्टी स्पेशालिस्ट संदर्भात विनायक राऊत हस्तक्षेप करतात. नेमकं काय तथ्य आहे? आणि काल मल्टी स्पेशालिस्ट संदर्भात त्यांनी असा आरोप केलाय ते न होण्यामागे तुम्ही कारणीभूत असं त्यांनी आरोप केला.
मुळात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर कोणी करून घेतली? मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी मंजूर करून घेतली. पंचेचाळीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल मंजूर करून घेतलं, त्याचं टेंडर झालेलं आहे. असं असताना सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त जागेचा जो वाद होता त्या संदर्भात कॅबिनेटचा मी निर्णय करून घेतला आणि पन्नास टक्के जागा राजघराण्याला देण्याचं सुद्धा त्या निर्णयामध्ये लिहिलेलं आहे. परंतु सह्या करत असताना काही तांत्रिक गोष्टीमुळे सह्याच करायच्या नाही असं जर म्हटलं तर मग ते त्याच्यामुळे पेंडिंग राहिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या जर सह्या झाल्या लवकरात लवकर तर हॉस्पिटलचं काम ताबडतोब सुरू होईल. परंतु एक आशादायक गोष्ट अशी आहे की नुकताच कोल्हापूरच्या खंडपीठासमोर हा प्रश्न गेलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी जुनी असलेली केस सुद्धा पुन्हा चालू करायला सांगितलेली आहे आणि नवीन पर्याय सुद्धा शोधायला सांगितलेले आहे. त्याच्यामुळे याचा बोध घेऊन लवकरात लवकर जर या सह्या झाल्या तर मला वाटतं की हा प्रश्न सुटू शकतो.